Patur police station अंतर्गत एका गावात 7 वर्षाच्या चिमुकलीवर 55 वर्षीय नराधमाने अत्याचार केल्याची गंभीर घटना घडली आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. कुटुंबियांनी कठोर शिक्षेची मागणी केली आहे. Patur पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावात 55 वर्षीय भीमराव सुखदेव गवई या नराधमाने 7 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. ही चिमुकली इयत्ता दुसरीत शिकत असून शाळेतून परतल्यानंतर ती खेळण्यासाठी मैत्रिणीकडे गेली होती. खेळून आल्यानंतर तिने आईला वेदना होत असल्याचे सांगितले. चिमुकलीने पुन्हा आपली व्यथा सांगितल्यावर तिच्या आईला प्रकार समजला. कुटुंबियांनी तात्काळ Patur पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी नराधम आरोपीला अटक करून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन तडसे करत असून ठाणेदार हनुमंत डोकेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकरण पुढे नेले जात आहे. चिमुकलीच्या कुटुंबियांनी आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे शाळकरी मुलीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अशा घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवणे अत्यावश्यक झाले आहे.